काय करता?
काय येतो मोटर चालू करून.
कुठं चालली फलटण?
ही पोरं सोडा आलतो शाळेत.
बर.
त्याला सोडवा आलतो.
काय बापू ऊस तोडायचं कुठे चालू आहे काम आता?
ऊस तोडा नाही, पोरं शाळेत घालायची सोडायची नेऊन.
मग राही ना का इथं राहिली त्याला काय होतं तेव्हा? हा बाच काय जड आहे आम्हाला.
नाही घरी घरी काम आहे, घरी काम आहे.
बर.
पोरं का रानात पळतात काय सारखे?
मग काय ते सांभाळावं लागत आहे.
तू काय करते?
नीट करत होते. बसा ना, चहा सरबत काहीतरी घ्या.
त्यांना सांभाळावं लागत. चहा नको आता, त्यांना सोडायला जायचं जाय.
चहा.
नाही नाही, तर असं कसं सोमदार रे, लिंबू घेऊन ये जा.
हा, चहा चहा असतोय.
इथं
सरबतच प्या. चला बापू या बसा इकडे.
हा.
चला निवांत. काय तुम्ही बी उभं राहताय का पाहुणा?
की इथं वाघ फुगला, जावंच लागेल त्यात. की तर दिसणार. मामा सोडा. मी तुला काय केलंय? मी तुला काय केलंय? मामा सोडा मामा, मी नाही काय केलंय.
अरे काय झालं बा?
ए अरे चला पोराला काय आलं ते?
मामा, तू तू कोण आहे? मला काय जाती? मी तुला काय केलंय? ए मामा, मी तुला काय केलंय? मी शाळेला आहे बाबा. मी काय केलंय? राहिले तुमच्या नाही परत जा तिकडे. सोडा मला, सोडा. मला काय केलं तुला?
ए
काय झालं?
काय
चाललं काय?
भाऊ काय?
भावताळा नाही,
मग
मग
कोणतरी आलत.
कोण आलत?
कोण आलत?
मला वडीत होत तिथं.
येडपट पोरग आहे काय?
काय पण सांगू नका काय.
यारपट नाही मी
अरे
घाबरलो ना आम्ही.
मी लिंब घेऊन येत होतो. मी म्हणलं की आज ते बघितलं की फुगलाय, ते मला वडीत होत.
आणि लिंब कुठे?
लिंबू मी तिथं टाकलंय, मग वडीत होते.
चला बरं,
चालेल.
चल.
आणि कुठं काय दिसलं तुला?
कुठं कोण आहे?
अगं मी इथं लिंब हे बघत होतो, अगं इथून मला वळलं.
कुठं कोण आहे इथं?
अगं माय लिंब
कोण नाही दिसत तिथं.
कायला काय असलं येड आहे म्हणूनच बापूंनी इकडं आणून घातलंय वाटतंय.
येड पोरग आहे.
याला नीट करतो आता मी. चल ना
नाही हो मामा, कोणतरी आहे.
दिल्यात लिंब टाकून आणि बसलंय बोंबलत.
चल.
यायला घाबरलो ना मी मोकर काय झालं म्हणलं. निरमा वॉशिंग पावडर निरमा, इसके झाग ने ऐसा जादू कर दिया. ए काय रे एडी पोरं आल्यापासून आहे ना.
हो, काय कुत्र्यासारखं भो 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 करताय? जरा टॉयल. काय अहो काही येड लागलं काय तुम्हाला?
भूत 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 आलं तर गळा दाबायला माझा.
अहो भूत कुठं असतात का? तुम्हाला ते सोहन सारखं भासवायला लागलं नाही का? चला तिकडं.
अगं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, कानाने ऐकलंय, भूत होत.
डोळे हित असतात कान हित.
नाही इथंच होत. पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, पांढरी साडी, पांढरं धोतर, पांढरं लुगडं सगळं घालून आलं होतं. माझ्या गळा दाबला.
खानदान पागल झालंय सगळं खानदान. चला
काय झालं मामा, एवढ्या मोठे काय बोंबलं?
तुझ्यामुळेच झाले.
आता काय आलं का?
भूत आहे, पोरग खरं बोलत होत, भूत आहे इथं.
अहो काय त्याच्या डोक्यात घालताय तुम्ही भूत भूत?
नाही खरंच भूत होत. तुला झालं कळेल.
खरं भूत आहे.
भूत भीत काय नसतं, तू ऐकू नको मामाचं.
तुमच्या तुमच्या अंगावर हात हसू लावा, मग कळ तुम्हाला भूत आहे का काय आहे.
काय नसतं गप. चल.
मग तुम्हाला कळत भूत आलं गोवा.
बोंबलू नका ना भूते, चल घरात दार लावून घे. राम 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 राम.
सारं खानदान येडं झाले.
ए गोर गोर. झोप.
सापडला का नाही?
तोंडात केस जाते ते ना.
आता सोडलं नाही. तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
नेमकं कोणाचा कोणाच्या? अरे पडकी पोरा.
आता आता कुठं जाशील? तुला कसं सोडलं मी?
नाही
आता कुठे जाशील?
कुठे नाही जाणार, इथंच थांबतो. काय पाहिजे तुला नेमकं?
भूत आलंय. आई बाई, भूत सुद्धा चावायला लागत नाही. चल.
अरे जा की बाई, कशाला आली इकडे?
काय झालं?
हे केला.
बघ
मावशी जाऊ दे ना.
मावशी मावशी कसं
बरोबर आंटी जाऊ दे ना आंटी.
आंटी नाही वसुंधरा.
वसुंधरा. अगं मग मला कशाला धरून बसती?
तुझा रक्ताचा घोट घेतल्याशिवाय जाणार नाही मी आता.
आईला रक्ताचं घोट मी काय कोंबडं बकर आहे का?
वसुंधरा.
अगं बसून जरा जरा बसून धरा ना तुम्ही. काय सारखं उड्या हानीताय येड्यावानी? हा घरावर चढताय, इकडं आमच्या बेडरूम मध्ये येताय. अडचण काय नेमकी तुमची? अय बघ,
मुक्ती पाहिजे मला, मुक्ती. लय त्रास दिलाय मला सगळ्यांनी.
सगळ्यांनी दिलंय, मी तुला पहिल्यांदा बघितलं आयुष्यात.
मला मुक्ती पाहिजे तुझ्याकडून.
आईला म्हणजे तुम्हाला मारणार का आता?
तुझा गोड घेतल्याशिवाय मी जाणार नाही.
गोड घ्यायला तू काय बिवडी आहे का? मी काय दारुड आहे काय? गोड घ्यायचा आणि पॅक घ्यायचा.
लय त्रास दिलाय मला.
अरे आमची वहिनी घाबरली बघ, चक्कर येऊन पडली इकडं.
फक्त घाबरलीस ना.
मग काय आता?
अजून अजून तर सारं करायचं राहिलंय.
मला एक सांग, तुमचा काय बचावायचा धंदा आहे का? सारखं दात दाखवत हिंडते लोकांना हे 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 करीत. हा
तू भी तुला मग तुला कळेल. दात दाखवायचं का जीव का काय का घोट घ्यायचा कोणाचा.
ये बघ ये बघ, पहिली गोष्ट आहे ना, तू नीट बोलायची शिक बर का. असं हे हु हे हु करीत तिकडे कुठे चालली आता? किचन मध्ये नाही जायचं. हे नवीन
वहिनी.
कुठे पळून चालले? कुठं जाते
येणार, परत येणार,
आता? परत कशाला येणार? इकडे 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 पळ, आत पळ.
येणार.
दार लाव बाबा पहिलं. राम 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 राम. तिच्या पाय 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 पाय. आईला परत आलं तर आता परत यायचं नाही आता.